नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस जवळ आली आणि मग आता निवडणुकी ब संदर्भात वेगवेगळ्या नियुक्त्या वगैरे व्हायला लागल्या आणि निवडणुकीची मुंबई येथील एक मुख्य जबाबदारी किरीट सोमय्यांवरती भाजप प्रदेश कार्यकारिणीने दिली, परंतु किरीट सोमय्यांनी ती जबाबदारी नाकारली आणि मी पक्षामध्ये काम करतोच आहे, पक्षाचंच काम करत आहे, परंतु मला पक्षाचं कुठलं तरी पद वगैरे याचं शेपूट काही असायची गरज नाही हे त्यांनी म्हटलं. परंतु हे म्हणत असताना त्यांनी त्यांच्या भावनांचा म्हणजे त्यांना वाट मोकळी करून दिली. फडणवीसांबद्दल, बावनकुळेंबद्दल त्यांनी ब-, बरंच काही बोललेले आहेत आणि त्याच संदर्भाने आजचा हा व्हिडिओ, किरीट सोमय्या यांना बळीचा बकरा बनवण्यात आलं का? तर सुरू करूया मित्रांनो. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर किरीट सोमय्या यांनी महाराष्ट्रामध्ये इतके वेगवेगळे भ्रष्टाचार वगैरे उघडकीस आणले आणि बऱ्याचदा त्यांच्या विरुद्ध पुरावे गोळा केले, हे त्यांच्या विरुद्ध आंदोलन आणि हे खतरनाक किरीट सोमय्यांचे वक्तव्य वगैरे गाजले. खरं तर भाजपला सत्तेमध्ये आणण्यामध्ये ज्या निवडक लोकांचा हात आहे त्यामध्ये नक्कीच किरीट सोमय्यांचं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा महत्त्वाचं आहे, होतं आणि राहणार. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या इतक्या वेगवेगळ्या लोकांचे भ्रष्टाचार उघडकीस आणले, त्यांच्यावरती असे आरोप केले आणि त्यामुळे यांची इमेज प्रचंड खराब झाली. आणि परंतु नंतरच्या काळामध्ये किरीट सोमय्या नंतर शिवसेनेच्या मागे लागले, मग त्यांच्यामध्ये वाद व-, व-, वगैरे निर्माण झाले आणि अर्थातच मुंबई हे केडर असल्यामुळे काय झालं, मुंबईमध्ये शिवसेनेचं स्ट्रॉंग काम आहे आणि मग आता कोणाच्या विरुद्ध बोलायचं तर मग ते शिवसेनेच्या विरुद्ध आणि मग ते उद्धव ठाकरे हे ते बरंच त्या कु-, ठाकरे कुटुंबियांवरतीही त्यांनी प्रचंड वेगवेगळे आरोप केले आणि याचा फायदा शंभर टक्के भाजपला झाला. परंतु भाजपने याची जाण ठेवली का, तर मुळीच नाही. भाजपने किरीट सोमय्यांचा फक्त वापर करून घेतलेला आहे. म्हणजे किरीट सोमय्या फक्त भुंकायला ठेवलेले आहेत की काय असं महाराष्ट्राला वाटावं इथपर्यंत भाजपने त्यांचा वापर केला. म्हणजे किरीट सोमय्या नुसते बोंबलायना बोंबलणार बोंबलणार, कधी याच्या नावाने कधी त्याच्या नावाने, कधी हे आरोप कधी ते आरोप, कधी यो करेंगे त्यो करेंगे. आणि नंतर नंतर तर असं झालं की ज्या ज्या लोकांवरती आरोप केल्यामुळे भाजपला फायदा झाला, किरीट सोमय्यांनी जीवाची बाजी लावून स्वतःच्या अंगावरती केसेस घेऊन इतकं म्हणजे अशा अशा लोकांच्या ते नादी लागले, अशा अशा लोकांना खेटले पक्षासाठी की यांना मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या, यांना मारतील की काय अशी भीती महाराष्ट्राला वाटायला लागली. असं असताना सुद्धा तेच गुन्हेगार भाजपने स्वतःला जवळ केले, त्यांना मोठं करण्यात भाजपने धन्यता मानली आणि किरीट सोमय्या मात्र यांना संधी देण्यात आली नाही. ज्या शिवसेनेच्या विरुद्ध बंड थोपटलं किरीट सोमय्यांनी, शिवसेनेबद्दल बोलण्याची अशी कोणाची ताकद नाही आहे, परंतु किरीट सोमय्यांनी मुंबईत राहून ते करून दाखवलं आणि त्याच शिवसेनेची जेव्हा गरज पडली तेव्हा किरीट सोमय्यांना बाजूला सारायला भाजपने कवडीचाही क्षणाचाही विलंब केला नाही आणि हेच दुःख किरीट सोमय्यांनी बोलून दाखवलं. जेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले किरीट सोमय्या असेल तर मी येणार नाही, त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी मला इथून जायला सांगितलं. हा खुलासा, हा गौप्यस्फोट खुद्द किरीट सोमय्यांनी माध्यमांशी बोलताना केलेला आहे. म्हणजे एकूणच काय तर किरीट सोमय्यांचा फक्त यूज अँड थ्रो असा प्रकारचा वापर भाजपने केलेला इथे दिसून येतो. म्हणजे गरज पडल्यावरती वापरा आणि काम झालं की फेकून द्या. अगदी पोह्यांमधील कढीपत्ता काम झाल्यानंतर जसा अलगद बाजूला काढावा तसं किरीट सोमय्यांना बाजूला काढलं आणि मग आता काहीतरी आपलं नाटके करायचे. उमेदवारी नाही दिली किरीट सोमय्यांना, कुठला पक्षाचं मोठं पद नाही दिलं, कुठलं संविधानिक पद किरीट सोमय्यांना दिलं नाही आणि मग आता हे निवडणुकीचे पद तरी कशाला देतात असा प्रश्न किरीट सोमय्यांनी उपस्थित केला. कुठलंही पद नसताना, कुठलंही आमदारकी खासदारकी नसताना एकटा भिडणारा हा किरीट सोमय्या बळीचा बकरा बनलेला आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.